CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जुलूमपुरा श्रीराम मंदिर व कामेश्वर महादेव मंदिराचे पुजारी व विश्वस्त श्री खंडूभाऊ बाविस्कर यांच्याकडून प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. श्री खंडूभाऊ बाविस्कर हे एकोणावीसशे चौऱ्याऐंशी सालापासून या मंदिराची व समाधी स्थळांची सेवा करीत आहेत. कामेश्वर महादेव मंदिराचे जीर्णोद्धाराचे काम लोकवर्गणीतून सुरू असून यथाशक्ती मदत करण्याची विनंती बांधकाम समिती कामेश्वर महादेव मंदिर यांनी केली आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी देवीदास चौधरी, पारोळा.